दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
शेअर मार्केटमध्ये चांगलं प्रॉफिट होत असून त्याकरता बँक अकाउंटची गरज आहे. ज्यांचं बँक खातं वापरलं जाईल त्यांना 2% कमिशन मिळतं असं सांगत सोलापूर शहरातील एका महिलेचे 26,52,000 आणि दुसऱ्या महिलेचे 18,30,000 रुपयांची फसवणूक करण्यात आली. अश्विनी तुकाराम भोसले, राहणार सम्राट चौक, माने वस्ती आणि त्यांची मैत्रीण पद्मिनी या दोघींनी शेअर मार्केटमधील प्रॉफिटचं आमिष दाखवून त्यांना फसवण्यात आलंय. याबाबतची तक्रार अश्विनी भोसले यांनी दिली. या तक्रारीवरून दीपाली सुहास चाबुकस्वार, सुहास विठ्ठल चाबुकस्वार, दोघेही राहणार 121 उत्तर कसबा, अभिषेक शंकर निराळे वय 25, राहणार हंडे प्लॉट, जुना पुणे नाका यांच्यावर गुन्हा दाखल झाला. ही घटना 10 मार्च ते 13 ऑगस्ट या काळात घडली आहे. फिर्यादी भोसले आणि त्यांची मैत्रीण पद्मिनी यांनी एक महिन्याकरिता तुमच्या नावानं बँक खातं काढून द्या, त्या बदल्यात तुम्हाला 1000 रुपये खात्यावर मिळतील, ते पैसे तुम्हीच घ्या, तुमचं खातं एका महिन्यात क्लोज करून देतो, तुम्हाला काही अडचण येणार नाही असं सांगून आरोपींनी या महिलांचा विश्वास संपादन केला होता.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.